सगळ्यांना घ्या ना, आता नुसते गवळी दिसतील, घ्या.
मित्रांनी टाकू अध्यक्षांकडे पुष्पगुच्छ द्या.
प्रदीर्घ कालावधीनंतर सुनील तटकरे आणि आमदार भरतशेठ गोगावले एकाच मंचावर. यादव गवली समाजाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात आले एकत्र. एकाच व्यासपीठावर दोन्ही नेत्यांमध्ये रंगल्या दिलखुलास चर्चा. जे कोणाला जमलं नाही ते गवल्यांनी करून दाखवलं, खासदार सुनील तटकरे यांचं वक्तव्य. भरतशेठ गोरगरिबांचे शेठ, मग आम्ही पंचेचाळीस वर्ष गरिबांसाठी काम केलं, मग आम्ही गरिबांचे शेठ नाही का? खासदार सुनील तटकरे यांचं मुश्किल वक्तव्य. जवळपास दहा महिन्यानंतर रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले एकाच मंचावर आले. दोन्ही नेत्यांना एकाच मंचावर पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. गवळी समाजाच्या इमारतीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी हे दोन्ही नेते एकाच मंचावर आले. यावेळी या दोघांमध्ये दिलखुलास चर्चा देखील झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी बोलत असताना खासदार सुनील तटकरे यांनी उपस्थित गवळी समाजाच्या नेत्यांना उद्देशून म्हटलं की मगाचपासून पाहतोय जो तो भरत शेठ यांना गरिबांचा शेठ म्हणतोय, ही चांगली गोष्ट आहे. मात्र आम्ही देखील पंचेचाळीस वर्ष गरिबांची सेवा करत आहोत, मग आम्ही गरिबांच्या शेठ नाही का, असा उपरोक्त सवाल देखील खासदार सुनील तटकरे यांनी उपस्थित करत गेल्या काही महिन्यांपासून आम्ही एका मंचावर आलो नव्हतो, ते आज आम्हाला एकाच मंचावर आणण्याचं काम गवळ्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.